नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर इयत्ता सहावीचे यानंतर होणारी प्रथम घटक चाचणी, द्वितीय घटक चाचणी, संकलित मूल्यमापन 1, संकलित मूल्यमापन 2 याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता सहावी मराठी प्रथम भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी आणि 40 गुण लेखी कामासाठी असतील. बघा, तोंडी कामासाठी आपल्याला काय प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे 5 गुणांसाठी. एक चित्र दिलेलं आहे बैल पोळ्याचं, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, हे चित्र कोणत्या सणाचे आहे? बैलपोळा. हा सण का साजरा करतात? शेतकरी मोठ्या आनंदाने सुगीच्या दिवसात बैलांना एक दिवस विश्रांती मिळावी यासाठी हा सण साजरा करतात. सणाची तयारी कशी करतात? बैलांची स्वच्छ नदीच्या पाण्याने आंघोळ करतात, बैलांना सजवतात, त्यांची मिरवणूक काढतात आणि त्यांना पुरणपोळीसुद्धा खाऊ घालतात. अशी माहिती सांगायची आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, दिलेला संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे. 5 गुण आहेत त्याला आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा लिहायची आहेत. बघा, व्हिडिओला थांबून तुम्ही उतारा व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने लिहा. बघा, पहिला, राघव महाविद्यालयाच्या कोणत्या वर्षात शिकत आहे? उतार्यातच त्याचं उत्तर आहे तिसऱ्या. वरील संवादात किती जणांचा समावेश आहे? 2. पेपर टाकण्यासाठी राघव घरोघरी धावत का गेला? त्याला उशीर झाला होता म्हणून. वरील संवादात कोणत्या वाक्यावरून राघवकडे स्वच्छता हा गुण आहे? त्याचे दात मोत्यासारखे स्वच्छ होते म्हणून.
पुढचा आहे लेखी चाचणी. प्रश्न तिसरा, दिलेला आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा हा उतारा, त्यावरचा पहिला प्रश्न, वरील उतारा कशाच्या संदर्भात आहे? पुरस्कार वितरणाच्या संदर्भात. टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने आलेला आहे? कुचेष्टा. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना कोणता पुरस्कार देण्यात येतो? सद्भावना पुरस्कार. त्यानंतर तुझ्या वर्गातील दिव्यांग विद्यार्थ्याला तू काय मदत करशील? ते उत्तर आपण मनाने लिहायचे. त्याला चालायला त्रास असेल तर त्याला हात धरून घेऊन जाऊ. त्याला पाहता येत नसेल तर त्याला माहिती सांगायची काय घडतंय ते. पुढचा प्रश्न, बालसभा संपन्न झाल्यानंतर त्याचा अहवाल लिहायचा आहे. काही मुद्दे दिलेले आहेत. बालसभा, विषय, वेळ, सहभागी, कार्यक्रमाचं स्वरूप आणि यशस्वीता. बघा त्याचा अहवाल या पद्धतीने लिहायचा आहे. पुढचा प्रश्न पाचवा, परिच्छेद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची 4 गुणांसाठी. बघा परिच्छेद. पहिला प्रश्न, व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे? जे आपल्याला चांगलं येतं तेच आपण केलं पाहिजे. पुढचं, यशस्वी व्यावसायिकाच्या मुलाखतीसाठी 2 प्रश्न तयार करायचे. तुम्हाला या व्यवसायाची लहानपणी आवड होती का? हा पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न, तुम्ही यशस्वी होण्यासाठी काय काय केले? याप्रमाणे प्रश्न विचारायचे आहेत. पुढचा सहावा प्रश्न 10 गुणांसाठी मित्रांनो, सूचनेनुसार कृती लिहा. सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण करायचं आहे. बघा ते तिथं शब्द येतो सर्वांनी. सुट्टीत मुले एकत्र जमली, सर्वांनी छोटी सहल काढण्याचे ठरवले. पुढचं, खालील वाक्यात दिलेल्या पर्यायातील कोणते विशेषण अयोग्य ठरेल? त्याला गोल करायचं आहे, ते आहे उंच. त्यांनी अथांग समुद्र पाहिला. अयोग्य ठरेल, अयोग्य पाहिजे म्हणून आपण उंचला गोल केलेलं आहे, बरोबर आहे. पुढचं, खालील वाक्यासाठी योग्य क्रियापदाचा वापर करायचा आहे. नेहाने पाना फुलांचे सुंदर तोरण बनविले. पुढचा प्रश्न, क्रियापदाचं योग्य रूप वापरायचे आणि वाक्य पूर्ण करायचे. ताक घुसळले की लोणी मिळते. काळ ओळखायचा आहे दिलेल्या वाक्यातला. सई चित्र रंगवेल, भविष्यकाळ. पुढचं, खाली दिलेल्या क्रियापदाचा वापर करून वर्तमान काळातील एक वाक्य लिहायचे. माधुरी पिंप उचलत आहे. पुढचं, लिंग बदलायचे. मोर, मोराच्या मादीला लांडोर म्हणतात. त्याचं लिंग बदलून लांडोर येतं आणि मग त्याच्यावरून वाक्य बनवलेले आहे. पुल्लिंगी शब्दाला गोल करायचे. तो शब्द आहे फळा, तो फळा असं म्हणतो आपण. वचन लिहा. लाडू, माईने लाडू छान वळले, अनेक वचन. पुढचं वचन बदलायचे, वाक्य पुन्हा लिहायचे. तो पर्वत खूप उंच आहे. एक वचन करायचे. ती टेकडी खूप उंच आहे. त्यानंतर प्रश्न सातव्यामध्ये 4 गुणांसाठी एक संवाद दिला आहे आपल्याला, तो वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. गाळलेल्या जागी तुम्हाला विरामचिन्ह टाकायचे. हाय बबलू, उद्गारवाचक चिन्ह तिथं टाकायचं आहे. हाय, अरे तू इकडे कुठे, प्रश्नचिन्ह घ्या. एका कामानिमित्त आलो होतो, तिथं पूर्णविराम घ्यायचा आहे. त्यानंतर आठवा प्रश्न 4 गुणांसाठी. काही शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचा वापर करून आपण एक परिच्छेद तयार करायचा आहे. बघा, तो परिच्छेद मी या ठिकाणी केलेला आहे. प्रसारमाध्यमे ही समाजहिताचे काम करत असतात. यात वर्तमानपत्र, मोबाईल या प्रसारमाध्यमांचा जास्त प्रमाणात उपयोग करण्यात येतो. त्याचे दूरगामी परिणाम मानवावर होतात. त्यामुळे मोबाईलचा वापर कमी करून वर्तमानपत्रांचा वापर करणे, पुस्तक वाचणे गरजेचे असते. पुढचा नववा प्रश्न, रस्त्यावर एक मुलगी तुला रडताना दिसली, अशा वेळी तू काय करशील? बघा, आपल्या मनाने या ठिकाणी उत्तर लिहायचे. तिच्याजवळ जाईल, तिला विचारपूस करेल, घरचा पत्ता विचारेल, तिला पाणी पाजेल, खायला काही देईल आणि तिला तिच्या घरी पोचवेल. तिला तिचा घराचा पत्ता नाही सांगता आला तर पोलिसांकडे देईल. पुढचा प्रश्न, पाण्याची बचत या विषयावर दोन घोषवाक्य तयार करायचे. पाणी वाचवा जीवन वाचवा, पाणी आहे तर जीवन आहे, ही दोन वाक्य. पुढचा प्रश्न, पावसास पत्र लिही. बघा या ठिकाणी पत्र लिहून दाखवलेले. अशा पद्धतीने तुम्ही पावसाला पत्र लिहायचे, आपले विचार पावसाला सांगायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इयत्ता सहावीचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.